मी वर्षा राजेश कदम. आमचं नारायणी बचत गट आहे. मी धाराशिव शहरामध्ये आनंदनगर या भागात राहते. माझा लिंबू लोणचे, डिंकाचे लाडू, खोबऱ्याची वडी, काळा मसाला, सुंठ पावडर, हळद पावडर, खारीक पावडर, खोबऱ्याचा खीस, खोबऱ्याचं तेल आणि केसांसाठी मी स्पेशल खोबऱ्याचं तेल बनवले, ज्याच्यामुळे केस गळत नाहीत. ह्या गोष्टी माझ्याकडं बारमाही मिळतात, कधीही तुम्ही मागितले तर. आणि अर्चनाताईंनी हे स्टॉलची स्टॉल खूप छान लावले तिथे लेडीज क्लबला, तिथे हे स्टॉल लावलं आहे आपण, तर खूप छान विक्री झाली आहे. आज चौथा दिवस आहे, तर thank you अर्चनाताई.
आणि किती व्यवसाय झाला तुमचा तीन दिवसात?
आमचा जवळपास दहा हजारपर्यंत झाला आहे तीन दिवसात आणि अजून तीन दिवस आहे, अजून याच्यापेक्षा चांगला होईल अशी अपेक्षा आहे.
तुमचं खोबऱ्याच्या तेलाचं काय वैशिष्ट्य आहे? काय काय यूज, कसं यूज करता?
खोबऱ्याचं तेल प्युअर आहे, लाकडी घाण्यावर केलेलं आहे आणि ते खाण्यासाठी आता सगळेच डॉक्टर रेफर करतात की तुम्ही खोबऱ्याचं तेल खाल्लं पाहिजे.
आतापर्यंत कुठले कुठले प्रोडक्ट जास्त विकले गेले तुमचे?
आपलं लिंबाचं लोणचं जास्त विकलं गेलं आहे आणि खोबऱ्याची वडी आणि आळीवाचे लाडू, ते एक सांगायचं राहिलं होतं.
किती प्र किती महिला तुमच्या याच्यामध्ये सहभागी?
बारा महिला आहेत बचत गटामध्ये.
कसं पहिल्यांदा स्टॉल लावला की याच्या आधी कुठं?
नाही, याच्या आधी मी बराच वेळा लावला आहे, मावीमधून पण लावला आहे आणि इथल्या लेडीज ठेवतात धाराशिवमधल्या, मग तेव्हा लावते मी. जेव्हा जेव्हा स्टॉल असेल तेव्हा मी लावत असते.
कसा रिस्पॉन्स भेटतो आता?
छान भेटतो आहे, बरेच लोकं जुळले ते स्टॉल लावल्यामुळे, ओळखी झाल्यात बऱ्याच, त्याच्यामुळे छान वाटते. आणि अर्चनाताईंनी सगळ्या महिलांसाठी खूप छान केलं आहे हे, त्याच्यामुळं सगळ्या खूप आनंदी आहेत सगळ्या लेडीज, महिला ज्या उद्योग करतायत त्या खुश आहेत सगळ्या.